सेकंदमध्ये कसा सॉल्व्ह करू शकतो. बघा, तुमच्यासमोर प्रश्न दिला आहे, क्रमाने येणाऱ्या पाच अंकाची बेरीज चाळीस आहे, तर त्यातील मध्यभागी येणारी संख्या कोणती? बघा, तुमच्या पुढे ऑप्शन दिले आहेत. हा प्रश्न बऱ्याचदा एक्झामला आपल्याला बघायला मिळतो. हा प्रश्न कसा सॉल्व्ह करायचा? बघा, हा प्रश्न सोडवण्याचे खूप साऱ्या प्रकार आहेत, खूप सारे फॉर्म्युले आहेत, परंतु आपण बेसिक पद्धतीने हा प्रश्न सॉल्व्ह करणार आहोत, अगदी ते पण काही सेकंदात. बघा, असा जर प्रश्न तुम्हाला दिसला तर कसा सॉल्व्ह करणार? बघा, क्रमाने येणारे आपल्याला क्रमाने विचारले आहेत, परंतु त्या संख्या कोणत्या आहेत ह्या माहीत नाही. परंतु आपल्याला इथं बघा त्यांची बेरीज ही चाळीस दिली आहेत आणि त्या एकूण किती संख्या आहेत मित्रांनो? बघा, एकूण पाच संख्या आहेत. म्हणजे याचाच अर्थ मित्रांनो आपण त्यांची सरासरी काढू शकतो. आता सरासरी कसं काढायची? एकूण संख्येची बेरीज आपल्याला किती दिली आहे? चाळीस, आणि त्या एकूण संख्या किती दिली आहेत त्या संख्येने त्याला भागायचं पाच, म्हणजे पाच अठ्ठेचाळीस. याची एकूण सरासरी किती आली आहेत मित्रांनो? आठ आलीत. आणि आठच या प्रश्नाचं जे उत्तर असणार आहे बघा ऑप्शन क्रमांक तीनमध्ये या प्रश्नाचं उत्तर ते योग्य असणार आहे. आता आपण क्रॉस चेक पण करूयात की बरोबर आहेत का. बघा, आपल्याला काय विचारलं आहे, त्यातील मध्यभागी संख्या विचारल्या आहेत. आपलं मध्यभागी असणारी संख्या उत्तर किती आला आहे? आठ. आता एकूण संख्या किती आहे? पाच. बघा, म्हणजे ही मध्यभागी संख्या आठ आहेत. म्हणजे क्रमाने असल्या कारणास्तव त्याच्या बघा याच्यानंतर एक नऊ असणार आहेत, त्याच्यानंतर एक दहा असणार आहे. ठीक आहे, याच्या अगोदरली संख्या एक सात असणार आहेत आणि याच्या अगोदरली संख्या ही सहा असणार आहेत. म्हणजे एकंदरीत आपल्याला कोणत्या संख्या बघा एक, दोन, तीन, चार आणि पाच ही जी मध्यभागी संख्या आहे हेच आपलं उत्तर आहे. आपल्याला मध्यभागी संख्या विचारले आहेत. आता याची जर बेरीज केली तर याची बेरीज हे आपल्याला चाळीस मिळते. याची बेरीज सुद्धा तुम्ही करून बघू शकतात की याची बेरीज हे चाळीस येते का. बघा मित्रांनो, एकदम सोप्या पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर हे आपण काढू शकत होतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला शेअर करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. सोबतच बेल आयकॉनचं बटनला सुद्धा प्रेस करून ठेवा, जेणेकरून असे ट्रिकी व्हिडिओ तुमच्यासमोर मी रोज घेऊन येत जाईल, त्या त्याची लिंक ही तुम्हाला मिळत जाईल. चला मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद, thank you.